नमस्कार. आज पुढची क्लिप ऐकूया. ओम. खरं तर साधनेतील अनुभूती सांगण्याइतका माझा साधनेचा अभ्यास किंवा अधिकार नाही. त्यामुळे प्रत्यक्ष नाद, प्रकाश या स्वरूपाचा अनुभव नाही किंवा 100% तादात्म्यतेचाही अनुभव नाही. परंतु साधना मनापासून नित्यनेमाने कुठेही प्रवासात असले तरी माझ्याकडून होते, हीच स्वामींची कृपा, हाच अनुभव मला महत्त्वाचा वाटतो. अनुग्रह घेण्यापूर्वी असे निश्चल बसण्याची सवय नव्हती. सतत कार्यालयीन वेळ आणि घरातील कामे सांभाळत घड्याळाशी बांधिलकी होती. परंतु गुरूंची भेट झाली आणि सगळेच बदलले. कधीच निश्चल न बसणारी मी सुरुवातीला सलग 5 मिनिटे, मग 10 मिनिटे, मग 15 ते 20 मिनिटे अशी साधनेसाठी बसू लागली. पूर्वी असे बसणे म्हणजे मला वेळेचा अपव्यय वाटत असे, पण आता तसे न वाटता त्यात आनंद व साधना अभ्यासाचे समाधान वाटते. ओम तत् सत. पुढची अनुभूती. ओम. बरेच वेळा असे होते की मला असे वाटते की जेवढी साधना मी करणे स्वामींना योग्य वाटते त्यानंतरच मला डोळे उघडावेसे वाटतात आणि ती वेळ आधीच्यापेक्षा पुढे गेलेली असते. तसेच बारीक सारीक गोष्टीत सुद्धा आपली काळजी घेतली जात आहे असे वाटते. अगदी छोटी गोष्ट. जानेवारी 2020मध्ये मी नेपाळला गेले होते. आमच्या टूरमध्ये एक दिवस चितवन जंगलातील कनोई राईड होती. होडी खूपच अरुंद, इतकी की होडीचे काठ पाण्यावर अगदी थोडेसे वर होते. अशा वेळी घाबरून मी होडीने न जाता बसने दुसऱ्या तीरावर जाणार होते. पण नेपाळी टूर गाईड खूपच चांगला होता. हा अनुभव घेतलाच पाहिजे, परत तेवढ्यासाठी नेपाळला येणे होणार नाही असे म्हणाला. एवढे खाली वाकून 0.75 तास बसणे आणि परत त्या खाली सीटवरून उठणे जरा दुरापास्तच होते. स्वामींना प्रार्थना केली. टूर गाईडच्या मदतीने बसले. मनात धाकधूक, उठता कसे येईल, नाहीतर आपल्यामुळे होडी कलंडली तर सगळेच पाण्यात पडतील ही भीती. पण मला स्वामीच टूर गाईडच्या रूपात वाटले. उठताना मी जुईच्या फुलाइतकी अलगद नाजूकपणे उठले. खरोखरच मी स्वामींशी शतशः आभारी आहे. नेपाळला रोज 50-100 पायऱ्यांशी चढउतार, पशुपतीनाथाचे उत्तम दर्शन आणि देवळाजवळ स्वस्तिकाच्या आकारात असलेल्या जवळजवळ 500 शिवपिंडींची प्रदक्षिणा सगळेच लीलया होऊन गेले. ही अनुभूती माझी मैत्रीण अंजली आपटे हिला आलेली आहे. तिने सांगितलेली आहे. ओम तत् सत. दिनांक 19 मे 2019. नेहमीप्रमाणे रात्री सोहम ध्यान करून झोपले. नित्यनेमाने पहाटे 2:15ला आणि व 4:22ला जाग येते, अजूनही येते. पहाटे 4:30ला ध्यान करून झोपले. पहाटे अर्धवट झोपेत दिसले की ओली जागा, जमीन शेवाळलेली, पाय घसरत होता. दगडात कुंकवानी गुलालाने माखलेली मूर्ती, देवी की गणपती. समोर तुळशीची असंख्य हिरवीगार रोपे आणि मी तुळशीलाच तुळस वाहत होते. शेजारीच एक विस्तीर्ण जलाशय, मध्ये एक मुलगी बसलेली. उंच पायऱ्यांवरून उड्या मारत उतरत होते. उडी मारताना शरीर पिसासारखे हलके झाले होते. विचाराला परत काठाकडे कसे येणार, पण पाण्याकडे जाण्याची ओढ होती. शेवटच्या पायऱ्या होत्या. मी पाण्यात पाऊल ठेवल्यावर पाण्याचा वेग विलक्षण वाढला. माझे पाय सरकायला लागले. दगडावर बसलेली मुलगी, काठावरचे लोक म्हणाले, you can do it. व होय, मी बुडाले नाही. जलाशय शांत झाला. दिनांक 27 जुलै 2020. वरचा अनुभव हा अद्वैताचा अनुभव असावा का? कारण ती पाण्यात दगडावर बसलेली मुलगी मी होते, पाण्यात शिरणारी मी होते आणि तुळशीला तुळस वाहणारी पण मीच होते, असे मला आता जाणवत आहे. <clears throat> ओम तत् सत. ओम नमो भगवते ओम. ओम नमो भगवते स्वामी <clears throat> स्वरूपानंदाय. परमपूज्य स्वामीजींच्या एका जन्मोत्सवाच्या वेळेस ऐकलेला अनुभव. पालखीबरोबर येणाऱ्या एका आजीनी मोठ्या धिटाईने माईक हातात घेऊन सांगितलेला हा अनुभव माझ्या चांगलाच लक्षात राहिला आहे. तो त्यांच्याच शब्दात सांगते. त्या आजी म्हणाल्या, आमच्या गावातून स्वामी स्वरूपानंदांची पालखी पंढरपूरला जाते. गावातील अनेक लोक सेवाभावाने त्यात अनेक कामे करतात. गावातील अशीच एक तरुण मुलगी त्या सर्व कामांमध्ये खूप कष्ट करत असे आणि भक्तिभावाने सेवा करत असे. परंतु नंतर तिला फिट्सचा त्रास सुरू झाला. दिवसातून अनेक वेळा तिला फिट्स यायच्या, त्यामुळे ती घरातून बाहेर पडू शकत नसे. असेच काही महिने गेले. एके दिवशी त्यांच्याकडे एक व्यक्ती आली. कोकणी पद्धतीचे धोतर आणि पांढरी शुभ्र बंडी असा त्यांचा वेश होता. त्यांनी काही झाडपाल्याचे औषध त्या मुलीला दिले आणि सांगितले, बाळ, तू हे औषध नियमित घे, तू नक्कीच बरी होशील. काही बोलण्याआधीच ती व्यक्ती तिथून निघूनही गेली. मुलीने भक्तिभावाने औषध घेतले. आश्चर्य म्हणजे त्यानंतर एकही फीट आली नाही. आता तुम्हीच सांगा, औषध देणारे कोण असतील? आता याच्या पुढची अनुभूती आपण उद्या ऐकूया. धन्यवाद. ओम तत् सत.